नमस्कार मंडळी, तर Kolhapur Khurd या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्या सगळ्यांच्या समोर जे व्यक्तिमत्व आहे ते कोल्हापूरमध्ये चांगलंच नावारूपाला आले व्यक्तिमत्व हे हर्षल सुर्वेजी. आणि आज आपण त्यांना असे प्रश्न विचारणार आहोत की त्यांच्या आयुष्याच्या किंवा कलाकृतीच्या कारकिर्दीत त्यांना त्यांना जे काही प्रश्न पडले किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वाला जी झालर आली इतिहासाची, तर ती कशी आली आणि त्यांचा प्रवास कसा चालू आहे याबद्दलच आपण काही गोष्टी बोलणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार.
बोला.
तर सर, आम्हाला ज्या गोष्टीची जास्त इंटरेस्ट आहे तुमच्याबरोबर बोलण्यात की जे तुम्ही आतापर्यंत ऐतिहासिक जी काही कार्य केले किंवा तुमच्या भूमिकेतून जी काही गोष्टी कोल्हापूरकरांच्या मनात उमटवल्या गेल्या किंवा तुम्ही कोरलात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल किंवा त्या गोष्टीची सुरुवात पहिल्यांदा कुठून झाली?
पहिल्यांदा कॉलेजमध्ये असताना गॅदरिंग वगैरे भाग घ्यायचो. शाळेमध्ये असताना कधी सहभागी व्हायचो नाही. कॉलेजमध्ये मी भाग घेतलेला आहे. आमचे डान्स वगैरे असायचे त्यामध्ये. त्यामध्ये पहिल्यांदा मी एकतर मुली आमच्या ग्रुपमध्ये कोणी यायचे नाहीत, म्हणजे ते ॲक्टिंग करायला किंवा हे, मग त्यावेळी मीच दोन तीन वर्ष मुलीचा ड्रेस घालून डान्स केलेला आहे. म्हणजे हे माहिती नाही बरेच लोकांना, पण त्याला आता त्या गोष्टीला मला वाटतं हे शहाण्णव सत्त्याण्णव साली असेल. गोखले कॉलेजमध्ये आम्ही ते कार्यक्रम करायचो, त्यावेळी गॅदरिंगला असायचो. त्याच्यानंतर गोखले कॉलेजमध्ये असताना ट्रॅडिशनल डेला मी घोडा घेऊन गेलेलो. त्यावेळी पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केली आणि घोडा घेऊन मी कॉलेजमध्ये एंट्री, आणि ते त्यावेळी गाजलेलं, म्हणजे असं कोणीच केलेलं नव्हतं याच्या आधी, असं कोणी केलेलं नव्हतं. मग ते त्यावेळी ट्रॅडिशनल डेला गेलं. मग त्याच्यानंतर मंगळवार पेठेची शिवजयंती आहे, तिथं आम्ही मी मग त्या मिरवणुकीमध्ये घोड्यावर महाराजांची भूमिका करायचो. मग त्याच्यानंतर मग नाटकांनी असं हे नव्हतं कधी केलं. मग वास्तव म्हणून एक आम्ही काल्पनिक देखावा केला होता. आमच्या टेंबे रोडला आमचं जादू ग्रुप आहे, म्हणजे आमचं घर आहे त्याच्या बर घराच्या बरोबर समोर. तर तिथं जादू ग्रुपमध्ये आम्ही तो वास्तव हा सजीव देखावा केलेला. त्याच्यामध्ये मग ती लिहिलेला मीच आणि आम्हीच डायरेक्शन वगैरे केलेलं. मग त्यावेळी काही एवढी माहिती नव्हती. तो संजयचा पिक्चर होता, तो यायच्या आधी आम्ही तो त्याचा ट्रिझर बघून आम्ही फक्त ते वास्तव म्हणजे एक भाऊ मिलिटरीमध्ये आणि एक भाऊ गुंड अशा पद्धतीनं ते आम्ही दाखवलं होतं. आणि ती सुरुवात तिथे ॲक्टिंगची. मग त्याच्यानंतर मग पन्हाळा पावनखिंड ट्रेक आम्ही हिल रायडर्स आणि हायकर्स ग्रुपमधून दरवर्षी जातो. आता ते त्याचे त्र्याहत्तर मोहिमा झाल्या आणि मी वीस ते पंचवीस वर्ष त्या ट्रेकिंगला पन्हाळा ते पावनखिंड आम्ही त्या ग्रुपमधून आमच्या जात होतो. तर त्या ग्रुपची पंचवीस वर्षे पूर्ण होणार होते.
तर त्यावेळी यशवंत भालकर जे आपले कोल्हापूरचे मोठे दिग्दर्शक होऊन गेले, तर दोन हजार नऊ साली त्यांनी चित्रपटाची निर्मिती ते करणार होते आणि आमच्या त्या पंचवीस वर्षाच्या कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे होणार, ते सुद्धा आमच्या ग्रुपमधलेच. तर त्यांनी तिथं भाषणात बोलताना दोन गोष्टी सांगितल्या की मी या पन्हाळा पावनखिंड जे आहे एक चित्रपट मी करतोय, त्याच्यामध्ये हा प्रसंग घेतला आहे की महाराज पन्हाळगडावरून निघून विशाळगडला पोहोचले, त्यावेळी ते तिथले काही प्रसंग, मग बाजीप्रभू असतील किंवा शिवा काशीद असतील यांचे ते प्रसंग आहेत ते दाखवणार आहे, पांढरपाण्यापाशी काय घडलं हे त्याच्यामध्ये मी दाखवणार आहे, असं त्यांनी ते भाषणात त्यावेळी सांगितलं. मग सगळं झाल्यावर मी त्यांना विचारलं की महाराजांची भूमिका कोण करणार आहे, त्यावेळी त्यांनी सांगितलं की अमोल कोल्हे करतायत. मग म्हटले मी शिवा काशीदांची भूमिका कोण करणार आहे, ते म्हटले कोण नाही करणार. मग मी त्यांना चेष्टत म्हटलं दाढी वाढवू काय मी, म्हणजे वाढवू की बघूया कसं दिसतेस, ॲक्टिंग जमल काय, म्हटलं बघूया की, असं ते झालं. आणि त्यानंतर आम्ही काय ते परत जे काही भेट झाली नाही. <laughs> मग त्याचं मी दोन हजार नऊला ट्रेकला जे गेलो जुलै महिन्यात, त्यावेळी मी दाढी वाढवा वाढवली आणि वर्षभर मग ती दाढी वाढ, मग ते त्यांच्या कामात माझं त्यांचा काही परत संपर्क झाला नाही. आम्ही दोन हजार नऊला तुम्हाला माहिती असं की दंगल झाली होती, मिरज दंगल, आणि अफजल खान वधाचं पोस्टर लावण्यावरती ती दंगल उसळली. मग याच्यानंतर मी आमचे शिवाजीराव जाधव आमचे मित्रप्रेमचे अध्यक्ष आहेत, तर आम्ही एकत्र असायचो. त्यावेळी गणपती त्यांचा मित्रप्रेमचा पूर्वी ते देखावे चांगल्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात साजरे व्हायचे. कालांतरानं मध्यंतरी ते थांबलं होतं. मी आणि ते एकत्र असताना मी त्यांना म्हटलं की दंगल झाली पण आपण अफजल खान वधाचा देखावा कोल्हापुरात करायला पाहिजे आणि आपण ते चांगल्या पद्धतीने करू शकतो, माझ्याकडे त्याची एक चांगली संकल्पना आहे. ते म्हटले दुसरीकडे कशाला, आमच्या इथंच करूया घे मित्रप्रेमला. म्हटलं होय तुम्ही, म्हटले अरे आमचं काही मध्यंतरी थोडं गॅप झाला आहे पण करूया. मग मला पण माहीत नव्हतं मी ॲक्टिंग करीन का नाही, ते कसं जमल. मग सुरुवात केली, महाराजांचं नाव घेतलं आणि ती सुरुवात केली आणि आम्ही मग तिथं पहिल्यांदा लिहून घेतलं, मग वेगवेगळे कुणाचं कुणाचं मार्गदर्शन घेतलं. मग महाराजांची भूमिका करायची म्हटल्यावर काहीतरी बघायला पाहिजे, काहीतरी अभ्यास करायला पाहिजे. मग त्याच्यानंतर मग मी आम्ही तिथं गवतमंडीच्या पलीकडं जो हॉल आहे आता जिथं जे अन्नछत्र वसती तिथं सुरुवात केली. मी शिवाजी महाराजांची भूमिका करायची असं ठरलं, पण दुसरं कोण, मग अफजल खान कोण व्हायचं, मग हे कोण व्हायचं, ते कोण व्हायचं, हे सगळं. मग तिथलेच जे सहकार्य, आमचा सलूनमध्ये एक मित्र आहे, त्याला म्हटलं तू हे कर. रिक्षावाले काही आमचे जे आहेत ते तयार केले, काही भाजी विकणारे तिथली जे आहेत त्यांना घेतलं. आणि मग असं म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वसामान्य मावळ्यांना घेऊन हे स्वराज्य मोठं केलं, तसं आम्ही ते रोज कॅरेक्टर, हे तुला जमत नाही तू हे कर, मग हे तुला जमत नाही तू हे कर, तुला काय जमत नाही तू नुसताच मावळा म्हणून उभा राहा, हे असं. मग त्यात तो हे कोण मुस्लिम शिपाई किंवा हे व्हायला तयार नाही. मग अफजल खानचे आम्ही बरेच हे केले, कोण वेगवेगळे येऊन गेले, आमचे युवराज साळुंके झाले, दुसरे ते आमचे हे साळुंके झाले, ते असे बरेच झाले, ते पण कोणाला जमना. अनिल राबाडे जे आमचे मित्र होते ते आले आणि त्यांनी ती भूमिका केली आणि ते झाली भूमिका. आणि ते असं करत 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 झालं. आणि त्यावेळी ज्यावेळी नाटक उभं राहिलं आणि आम्ही सुरुवात पहिला शो झाला तर त्यावेळी महाराज अफजल खानाच्या भेटीचा तो प्रसंग आहे, ते महाराज गडावरून खाली उतरून आले, अफजल खानाला भेटायला जाणार आणि अशी तेवढ्यात ॲक्ट चालू असतानाच लाईट गेली. म्हणजे पहिलीच भूमिका, एकतर अंगाचा थरकाप उडालेला आणि लाईट गेली. लाईट गेल्यावर ते तसाच स्तब्ध राहिलं, काय करायचं नेमकं कळलं नाही. आणि पब्लिक म्हणजे हजारो पब्लिक समोर, आणि हात असा केलेला तो असा हात माझा थरथरा लागला. आणि मग त्यातून मग ते झालं, परत लाईट आली आणि गेलं. आणि तो जो शो झाला ते अक्षरशः लोकांनी त्या भूमिकेला डोक्यावर घेतलं. आणि आपण म्हणतोय ना की मनापासून जर एखादी गोष्ट केली आणि त्या गोष्टीमागं कष्ट जे असतं ते त्या भूमिकेबद्दल जर आवड असेल, त्या व्यक्तिमत्वाबद्दल आवड असेल, ते त्यात दिसून आलं. आणि अक्षरशः लोक माझ्या पाया पडली देऊन, म्हणजे ते ॲक्च्युली हर्षल सुर्वेला पाया पडत नव्हते, ते छत्रपती शिवाजी महाराजांना पाया पडत होते की त्यांना या रूपात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला बघायला मिळाले, असं ते तो प्रसंग होता. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही होत गेलं. मग त्याच्यानंतर तिथं स्वप्नील यादव जे शिवगर्जना महानाट्याचे दिग्दर्शक होते, ते आमचे इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांनी ते शिवगर्जना महानाट्य लिहिलं. मग त्याच्यामध्ये त्यांनी मला ती भूमिका दिली. आणि त्याचवेळी यशवंत भालकर साहेब ते आमचं हे बघायला आले. म्हणजे आम्ही सीन बसवताना सुद्धा त्यांना बोलवलेलं, त्यांनी त्यामध्ये काही टिप्स दिल्या की तुझी नजर खाली राहते आणि महाराजांची नजर खाली राहता कामा नये, ती कायम अशी वर पाहिजे. मग मला त्यांनी दोन तीन टॅक्ट सांगितल्या की मान खाली हे करायचं नसेल तर डोक्यावर वही ठेवून एका नजरेत चालत जा, किंवा मग वहीनंतर मग पट्टी डोक्यावर ठेवायची आणि ते चालायची, पायाचं पाय कसा टाकायला पाहिजेस, हे त्यांनी मला सांगितलं आणि मी ते फॉलो केलं. आणि ते फॉलो केलं. त्याच्यानंतर मी महाराजांची भूमिका करायला म्हणजे मी छत्रपती शिवाजी हे जे चित्रपट आहे, चंद्रकांत मांढरेंनी जी भूमिका केली होती ते म्हणजे एवढे वेळा होईल मी जवळजवळ त्याच्या तीन ते चार सी डी ते बघून बघून खराब झाला, एवढे वेळा मी तो म्हणजे चित्रपट तो बघितला आहे. आणि त्यातून हे सगळं घडत गेलं.
जेव्हा पहिल्यांदा तुम्ही छत्रपतींची भूमिका करायचं ठरवलं आणि जेव्हा आपण ठरवतोय आणि कार्यात आणतोय त्यानंतरचा म्हणजे जेव्हा तुम्ही पहिल्यांदा वस्त्र परिधान केलीत महाराजांची आणि एक चाल घेतली किंवा तुम्ही जे काही प्रॅक्टिस किंवा जो काही सराव केला होता, त्यानंतर लोकांसमोर ज्यावेळेस तुम्ही छत्रपती म्हणून आलात त्यावेळेस तुम्हाला आतून काय वाटत होतं?
नाही की म्हणजे हर्षल सुर्वे या एक सामान्य व्यक्तीने ही भूमिका केली. म्हणजे भूमिका आजपर्यंत बऱ्याच लोकांनी आणि दिग्गज लोकांनी केल्या, त्या अजरामर आहेत आणि तेच मी करतोय. ते लोक जे मगाशी मी म्हटलं ना अक्षरशः पाया पडत होते, म्हणजे वयस्कर नाही हे नाही. एक तुम्हाला अनुभव सांगतो, म्हणजे काही ठराविक आले, म्हणजे ते मला भावाला म्हणजे मी ऑफिसमध्ये जर बघितला, मला बऱ्याच लोकांनी काही ते पाचशे रुपयेपासून ते दहा वीस रुपयेपर्यंत अशी बरेच लोकं आणून द्यायचे. त्यातले काही मी ते जपून ठेवले होते, त्याचे मी फ्रेमसुद्धा केलेले आहे. साताऱ्यामध्ये आम्ही एक शोला गेलो होतो शिवगर्जनाच्या. तिथं शो संपल्यावर एक वयस्कर व्यक्ती आले आणि माझ्या अक्षरशः पाया पडले, म्हणजे लोटांगण घातलं त्याने. मी त्यावेळी गर्दी होती, कारण अंगावर महाराजांचा हे असल्यामुळं कुणाच्या पाया पडू शकत नाही किंवा काय हे करू शकत नाही. मी त्यांना सांगितले उठवा त्यांना. ते झालं, म्हणजे सगळं झालं, आम्ही ड्रेसअप केले आणि मी जेवायला आम्ही त्या हॉटेलमध्ये गेलो, तिथं सुद्धा आले होते. तिथं मग परत झाल्यावर ते वयस्कर ते त्यावेळी साधारण सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे ते असतील. मग मी त्यांच्या त्यावेळी पाया पडलो, म्हटलं दादा तुम्ही तिथं पण आता भेटलेला मला, परत इथं का आल्या फोटो वगैरे घ्यायचा नाही म्हटले, मला कॉम्प्लिमेंट मगाशी तिथं गर्दीमध्ये बोलता नाही. मी म्हटलं बोला. म्हणाले तुम्हाला बघितल्यावर मला चंद्रकांत मांढरेंची आठवण झाली. म्हणजे ते जे आहे ना ते माझ्या आयुष्यातला तो सगळ्यात मोठा प्रसंग. म्हणजे इतक्या मोठ्या कलाकाराशी माझी तुलना केली जाते. म्हणजे मग त्यांनी मला म्हटले हे कसं काय, मग मी त्यांना म्हटलं की मी ही भूमिका ब करत असताना मी त्यांचीच भूमिका म्हणजे ते जे आहे ते माझ्या अंगात उतरलं असावं. आणि कोल्हापूरच्या मातीचा गुणधर्म ते सुद्धा कोल्हापूरच्या आणि मी सुद्धा कोल्हापूरचा, त्यामुळे ते कुठंतरी अंगात त्या मातीचा गुणधर्म असेल, त्यामुळे त्यांची छबी माझ्यात दिसते. हे माझ्यासाठी खरंच मोठं होतं. त्या कलाकाराशी माझी तुलना केली जाते. म्हणजे मग त्यांनी मला म्हटले हे कसं काय, मग मी त्यांना म्हटलं की मी ही भूमिका ब करत असताना मी त्यांचीच भूमिका म्हणजे ते जे आहे ते माझ्या अंगात उतरलं असावं. आणि कोल्हापूरच्या मातीचा गुणधर्म ते सुद्धा कोल्हापूरच्या आणि मी सुद्धा कोल्हापूरचा, त्यामुळे ते कुठंतरी अंगात त्या मातीचा गुणधर्म असेल, त्यामुळे त्यांची छबी माझ्यात दिसते. हे माझ्यासाठी खरंच मोठं होतं.
आणि ज्यावेळेस तुम्ही छत्रपती म्हणून नावारूपाला आला भूमिकेद्वारे आणि त्यानंतर एक व्यक्तिमत्व असतं जे आपण महाराजांच्या विचारांच्या सानिध्यात यायच्या आधीचं हर्षल सुर्वेंचं व्यक्तिमत्व म्हणजे भावनिक किंवा वैचारिक मानसिक जे काही असेल, आणि त्यानंतरचं ज्यावेळेस तुम्ही समाजात वावरत होतात किंवा त्यानंतर जसंच महाराजांना गरीब लोकांच्या किंवा सामाजिक गोष्टींबद्दल खूप मनापासून आर्तता होती की ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत आणि स्वराज्य घडायला पाहिजे. त्याप्रमाणे तुमच्या नजरेत कोणत्या गोष्टी आल्यात आणि तुम्ही त्याप्रमाणे कार्य कसं सिद्धीस नेलं तुम्ही?
कसं आहे की म्हणजे दोन हजार नऊच्या आधीचं व्यक्तिमत्व आणि दोन हजार दहा नंतर महाराजांची भूमिका केल्या त्यात जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे आधीचा हर्षल सर्वे जर बघितला तुम्ही तर खोडकर, भांडखोर, टवाळखोर आणि काय काय म्हणजे तरुण मुलांना आपण कॉलेजच्या जे जे काय म्हणतोय ते सगळे गुण होते. चेष्टा मस्करी करणार काय हे सगळं होतं, म्हणजे सगळंच होतं. त्यावेळी ते सामाजिक जाण ह्याव त्याव काही त्यात म्हणजे जवळपास काहीच म्हणजे पहिला तर मी राजकीय पक्षाचा त्याच्या आधी कार्यकर्ते, म्हणजे पण राजकारण कधी नाही, पण राजकारणातून समाजकारण म्हणून त्यात एक आवड म्हणून त्याच्यामध्ये होतो. पण त्याच्यानंतर बराच बदल झाला. हे जे सगळं जे आलं, भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलणं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, सामाजिक जाण येणं, हे हे सगळं जे आहे तेही महाराजांच्या भूमिकेनंतर आलेलं आहे. म्हणजे हे त्याच्या आधी नव्हतं. म्हणजे ह्याच्या आधी जर कोण आमचे जे मित्र आता बरेच जण आहेत ते ज्यांनी मला बघितले जडणघडण, ते म्हटलंस की कुठल्या कुठं गेलायस आणि किती फरक पडलाय तुझ्यात, ही जे आहे ना ही त्या लोकांना माहिती आहे. म्हणजे ते सुद्धा चांगली म्हणजे जे जवळचे मित्र आहेत जे आपल्याला चांगल्या कोल्हापुरी भाषेमध्ये भेटले की बोलतात, ते जर बघितलं ना ते त्याबद्दल चांगल्या पद्धतीनं सांगतील. म्हणजे तो बराच फरक पडला. आणि जे डेव्हलप झालो ही या व्यक्तिमत्वाच्या भूमिका केल्यानंतर मी डेव्हलप झालो, त्याच्या आधी नाही.
आणि भूमिका करत असतानाची आव्हानं कोणती होती तुमच्यासमोर?
तर मगाशी सांगितलं ना की एकतर पहिल्यांदा तसा गुरु म्हटला तर कोण नाही, म्हणजे प्रत्येकाकडनं मी इंद्रजित सावंत सर तुम्हाला माहिती आहे माझे चांगले मित्र, ते पहिल्यांदा बसताना त्यांना बोलवलेलं, यशवंत भालकर सर यायचे, असेच काही इतिहासामध्ये काम करणार किंवा काय त्यांना बोलवायचं. आणि मी आमचे ते प्रमोद पाटील आणि हिलराजेसे बंडा साळुके, ते आता बंडा साळुके नाही आहेत, ते पण यायचे, ते बघायचे, ते सांगायचे काय काय. असं असंच करत करत हीच आव्हान आहे. म्हणजे कसं करायचं, हावभाव कसे असावे, चेहऱ्याचे एक्सप्रेशन काय असावे, नजर कुठं ठेवावी, हे काहीच माहिती नव्हतं. कारण त्यावेळी पुस्तकं आपण वाचायची, पुस्तकं मी त्यावेळी वाचत होतो, म्हणजे पुस्तकं जे आहेत ती वाचलेली आहेत, पण त्यात कशा पद्धतीनं महाराजांचं कॅरेक्टर असायचं, देहबोली कशी वगैरे, त्याचाच मग काही अभ्यास केला. त्याच्यानंतर मग जसजसं नाटकाने ह्यामध्ये येत गेलो तस तसं त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होत गेली व्यक्तिमत्वात. आव्हान बघितलं घोड्यावर बसणं हे एक आव्हान होतं, पण मला वाटलं की ते जमणार नाही. पण आम्ही बेळगावमध्ये होतो, तर बेळगावमध्ये मी पटणार नाही की पंधरा ते वीस मिनटात घोडा चालवायला शिकलो आणि विसाव्या मिनिटाला मी तो घोडा तिकडं स्टेजवर घेऊन गेलो. मला वाटतं की ते कुरुंदवाडचे कोणतरी घोडेवाले, लहान मुलगा होता आणि तो म्हटला काय नाही दादा, म्हटला ते फक्त बसाय टाच मारली की इकडं घ्यायचा, ही इकडं ओढायचं, इकडं ओढलं की इकडं जातोय, तिकडं ओढलं की तिकडं जातोय, हे असं ओढून धरलं की थांबतोय जागेवर. एवढंच मला त्यानं बेसिक सांगितलं आणि मी तसंच केलं. मग हळूहळू चाललो, मग जरासं बोललो, मग स्पीडनं, मग स्टेजवर म्हटलं जातो काय स्टेजवर. त्याच्यानंतर मग दोन्ही हातात लगाम आणि एका हातात तलवार, म्हणजे आमचं जे संभाजी महाराजांचं ज्यावेळी नाटक झालं त्यावेळी ते तसं ते हे हे अशाच पद्धतीनं ही आव्हानं म्हणजे हीच ही आव्हानं ही छोटी छोटी होती, पण महाराजांचं व्यक्तिमत्व इतकं मोठं होतं की हे कुठेही चुकून चालणार नव्हतं. कारण तिथं हर्षल सुर्वे चं ह्याला लागत नव्हता, त्या महाराजांच्या ह्याला प्रतिमेला धक्का लागत होता. त्यामुळे ते बारकावे सगळे समजून घेतले आणि मगच त्याच्यामध्ये पुढे गेलो.
आता तुम्ही दोन भूमिका साकारल्या, जसं छत्रपती शिवाजी महाराजांची आणि छत्रपती संभाजी महाराजांची. तर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारत असताना तर मानसिक आणि भावनिक गोष्टींमध्ये काय बदल झाला, किंवा तुम्ही जर त्या भूमिकेत असताना तर दोन व्यक्तिमत्वांमध्ये म्हणजे छत्रपतींमध्ये आणि संभाजी महाराजांमधला जे अंतर आहे किंवा जी वैचारिक किंवा जी ऐतिहासिक गोष्टी आहेत तर त्यामध्ये तुम्हाला कसा बदल दिसून आला?
नाही, बराच फरक आहे. म्हणजे एका बाजूला छत्रपती संभाजी महाराज हे आक्रमक म्हणून म्हणजे चालण्या बोलण्यात आणि युद्धात सुद्धा आक्रमकता त्यांच्यामध्ये, आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की विचार, संयमानं काही गोष्टी, म्हणजे राजकीयदृष्ट्या प्रगल्भ असलेलं व्यक्तिमत्व, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या त्या म्हणजे ते कॅरेक्टरमध्ये दिसलं पाहिजे, चेहऱ्यावर दिसलं पाहिजे.
शौर्य.
आणि संभाजी महाराजांचं करत असताना ते त्यामध्ये ते दिसलं पाहिजे. याचा काही वेळेला गफलत व्हायची, पण नंतर नंतर त्याची सवय झाली आणि मग त्याच वेगवेगळ्या पद्धतीनं मी त्या गोष्टी करत गेलो. आणि त्याच्याबरोबर फक्त शिवा काशीदांची मी भूमिका केलेली आहे. राजमाता जिजाऊ चित्रपट जो आहे, म्हणजे मी मगाशी सांगितलं तसे यशवंत भालकर दादा ज्यावेळी आले त्यांनी बघितलं आणि ज्यावेळी ऑन स्टेज त्यांनी मला बघितलं आणि त्यावेळी मला येऊन त्यांनी मुजरा केला आणि त्यावेळी त्यांनी मला सांगितले की माझ्या चित्रपटाचा शिवा काशीद तूच, असं झालं. आणि मग त्यांनी ते शब्द पाळला आणि मला म्हणजे एक दोन तीन पिक्चर झाले त्यापैकी तो चांगला झालेला पिक्चर त्यांनी आवडलेला म्हणजे तो ती भूमिका. आणि त्यांनी मला अमोल कोल्हेच्या सोबत शिवाजी महाराजांची भूमिका मला, शिवा काशीदांची भूमिका मला करायला संधी दिली आणि ती केली. त्याच्यानंतर अमोल कोल्हेंच्यासोबत त्यांचं जे नाटक आहे शिवपुत्र संभाजी, त्याच्यामध्ये ते छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करत होते आणि मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करत होतो. त्यावेळी त्या त्याच्यामध्ये पण बारकावे काही जे आहेत म्हणजे ते ज्या पद्धतीने ॲक्ट करत होते हे मला जवळनं बघायला मिळालं. माझं एका बाजूला माझं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाटक होतं आणि एका बाजूला त्यांचं, म्हणजे पण दोघं एकत्र आम्ही एक चित्रपट आणि एका नाटकामध्ये कोल्हापूरमध्ये ते मी शो केले. त्यांच्याकडनं पण बऱ्याच गोष्टी पाहायला मिळाल्या.
बघायला मिळालं, म्हणजे कशा पद्धतीनं ते करतात हे करतात केलं मग ते. आणि त्यावेळी ते मग आता वेगवेगळं डेव्हलप झालेलं आहे चांगलं. कधीही कुठली भूमिका सांगली तर आरामात करू शकतोय.
आणि एक असं विचारायचं होतं की तुम्ही रंकाळा तलावाच्या इथं जो युके युवा मंचसाठी जो छत्रपती संभाजी महाराजांचा एक सजीव देखावा तुम्ही त्यामध्ये छत्रपतींची भूमिका केली होती, तर त्यामध्ये तुम्हाला जे शारीरिक गोष्टी अनुभवायला आल्या किंवा शारीरिक इजा झाल्या तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल, किंवा जे साखळदंड होते किंवा ह्या गोष्टी कशा तुम्ही हँडल केल्या?
काय बघा की म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे आयुष्यच म्हणजे एवढं खडतर जीवन त्यांचं जे आहे, म्हणजे जो वर्ष त्यांना जे जगायला मिळाले, म्हणजे लहानपणापासूनच त्यांच्या विरोधात चालत असलेलं कट कारस्थान, त्यांच्यावर झालेले विषप्रयोग आणि एवढं झाल्यानंतर जवळच्या लोकांनी केलेली दगाबाजी, त्यानंतर गेलेली मृत्यूला ज्या पद्धतीने ते सामोरे गेले, याच्यापेक्षा दुःखद घटना ते माझ्या त्या किरकोळ ह्याच्या पुढं काय आहेत म्हणजे ते काहीच नाही. फक्त ते मी उडी मारली एक साधारण वीस पंचवीस तीस फुटावर उडी मारली त्यावेळी ते खांदा दुखवला होता. त्यामुळं ते काय एवढ्या त्यांच्या व्यक्तिमत्व जे आहे त्यांचं करत असताना तेवढं म्हणजे काहीच नाही, म्हणजे ते धुळी समान आहे. आणि ते साखरदंडाचं म्हटलं तर ते साखरदंड मला बरेच जणांनी तो प्रश्न विचारला की प्लॅस्टिकचे वापरा की पिक्चरमध्ये आता आम्ही बघतोय प्लॅस्टिकचे वापरा काय एवढं काय होत नाही. ते आम्ही बघितलं तुम्ही तर त्याचं ते मला एक न्यूज चॅनल ते येऊन लाईव्ह त्यांनी बघितलं आणि त्यांनी ॲक्च्युली वजन केलं, ते बावीस किलोचे साखरदंड होते. म्हणले मग एवढं घालायची काय गरज आहे? म्हटलं की महाराजांना जवळजवळ साधारण चाळीस दिवस त्या साखरदंडात, आपल्या समोर साखरदंड आहेत पण ते तक्ते रवा म्हणून हे असायचे ज्याच्यामध्ये हात मान अशी टाकले आणि मग ते साखरदंड असं त्यांना ते जवळजवळ चाळीस दिवस ठेवलेलं. आणि मग म्हणजे आमचे अर्ध्या तासाचं नाटक त्यामध्ये सात ते आठ मिनिटाचा तो सीन आहे की महाराजांना औरंगजेबाच्या समोर किंवा साखरदंडात जकडून आणलं. मग चाळीस दिवस इतका अत्याचार, अंगावर जखमा, एवढं सगळं असून ते साखरदंड आणि अंगावर ते जर काय त्यावेळी सहन केलं असेल आणि आपल्याला सात आठ मिनटं दिवसात एक दहा शो धरून चला म्हणजे साधारण सत्तर मिनटं आपल्याला अंगावर ते ठेवायला लागत असेल आणि ते जर काय जमत नसेल तर मग ती महाराजांची भूमिका कशाला करायची? मग एवढं सहन करणारे आपले महाराज आणि त्यांची भूमिका आपण करतोय तेवढं सहन करायलाच पाहिजे ना, मग त्या भूमिकेत अर्थ नाही.
अर्थ नाही.
आता ते त्याच्यानंतर मग आम्ही नाटकामध्ये ते हे व्हायला लागलो कारण त्यावेळी पळापळी असायची, त्याचे आता ते थोडं साधारण ते सतरा अठरा किलोचं आहेत अजून, ते वरचे एक चार पाच किलो कमी झाले, सतरा अठरा किलो तरी साखर आरामात आहेत आत्ताचे आहेत ते.
किलोच. आणखी एक तिथलाच एक अनुभव आहे, ज्यावेळेस आपण युवा मंचसाठी जो छत्रपती शिवाजी चौक असा एक देखावा केला होता, तर त्यावेळेला जी तुमची संकल्पना होती, म्हणजे आमच्या अनुभवानुसार ज्यावेळेस आम्ही एक प्रेक्षक म्हणून खाली उभा होतो त्यावेळेस आम्हाला एक कल्पना सुद्धा नव्हती की ह्यामध्ये हर्षल सुर्वेंची छत्रपती म्हणून अशी एखादी एंट्री होईल किंवा एक असं हे आहे. ती ती संकल्पना तुमच्या डोक्यात कशी आली किंवा तुम्ही शिवाजी चौकात गेल्यानंतर ती गोष्ट अनुभवली होती किंवा त्याबद्दलचे अनुभव काय?
नाही, सांगायचं झालं तर स्वतःवरूनच बघितलेलं, कारण आम्हीच एक राजकीय कार्यकर्ते म्हणून ज्यावेळी चौकात जातो त्यावेळी महाराजांच्या पुतळ्यासमोर आपण काय काय केलेलं आहे, म्हणजे दुसऱ्या कोणाला नावं ठेवण्यापेक्षा मी स्वतः आम्ही गेलो, आम्ही बरेच वेळा आंदोलन केलेले आहेत, निषेधाच्या घोषणा दिलेल्या आहेत, शिव्या दिलेल्या आहेत कोणाला तरी, जा म्हणजे भारतानं मॅच जिंकली पाकिस्तानच्या विरोधात, तिथं जाऊन आम्हीच काही वेळेला दंगा केलेला आहे, कधी साखरपेढे वाटलेले आहेत.
पुतळा गाड्या
तर हे गोष्टी जर होत असतील आणि ते महाराजांना काय वाटत असेल हे माझ्याच डोक्यात आलं की महाराज काय म्हणत असतील. मग ते दुसऱ्या कुणाचं हे नाही, आपण स्वतःवरून तो विचार करूया आणि तिथं मग ते मांडूया. मग ते मांडत असताना मग ते नुसता मग ड्रेस घालून तसं उभं राहायचं नको, मग ॲज it is करायचं. त्याच पद्धतीनं महाराज उभा राहिलेत. मग मी ते त्याचा सराव केला की तलवार जी आहे ती तशीच राहायची. मग तलवार जी होती ती हेवी होती, म्हणजे ते हां मग ते हात दुखायचा खूप.
रिअल होती पहिली
म्हटलं आता नंतर मग मग मी जिममध्ये जायचो त्यावेळी मी ते डंबेल्स असतात असा घेऊन उभं साधारण तेरा मिनटं तसं उभं राहायचं राहायचं. पहिल्यांदा ते जास्त होतं, अठरा सतरा अठरा मिनटं होतं. मग आम्ही ते सीन कट केला, पण कमीत कमी करत ते तेरा मिनटावर आलं. मग डंबेल घेऊन असं उभं राहिलो, पण ते तीन ते चार मिनटाच्या वर काय जात नव्हता.
जात
मग तलवार लाकडाची केली, लाकडाची जरी केली तरी आठ ते नऊ मिनटंच उभारू शकत होतो, ते शक्य नव्हतं. मग नंतर खाली सपोर्ट दिला हाताला, काही वेळानं हात असा थरथर लागायचा, मग सपोर्ट दिल्याने मग ते उभा राहायचं बरं. आणि मी तिथं जाऊन रोज एक अर्धा तास चौकात जाऊन उभा राहायचो आणि महाराजांच्या त्या मूर्तीकडे बघत राहायचो, म्हणजे काय आहेत वेगवेगळ्या बाजूनं, ड्रेस कसा तो वाऱ्यानं उडला आहे, उभारलेत कसे, पाय पावलं कशी ठेवलेत, हे सगळं मी बघत होतो. आणि त्याचे फोटोग्राफ्स होते, व्हिडिओ होते बरेच. पण त्याच्यातनं मग ते इम्प्रूव्ह करत गेलो. मग उंची साधारण किती आहे, थोडी ती मूर्तीची जास्त आहे नसल्यामुळं मग तशीच काय करावं, मग ती खालून आम्ही सगळं तशा पद्धतीने केलं. आणि त्यावेळी तर तो पहिला होता, म्हणजे रंकाळ्या टॉवरवर केलेला तो पहिला देखाव होता. आणि माझ्या आयुष्यातला जर काय तुम्ही विचारला सगळ्यात चांगला कुठला, तर मी तोच म्हणेल की शिवाजी चौक. म्हणजे आम्ही त्याचं नाव छत्रपती शिवाजी चौक नव्हतो, शिवाजी चौकच नाव मुद्दाम दिलेलं, कारण बोली भाषेत आपल्या इथं ते शिवाजी चौक चौकात आहे की शिवाजी चौकात आहे की अशी सगळी म्हणत होती, त्यामुळे ते शिवाजी चौक नाव ठेवलं.
बोली भाषेत.
आणि त्याच्यामध्ये मग छत्रपती शिवाजी महाराजांना पुतळ्यासमोर हे काय होते याच्यावर त्यांची प्रतिक्रिया काय असेल ते त्यात आम्ही ते जिवंतपणा केला. बरेच लोक नंतर भेटले, काही पोलीस कर्मचारी जे आहेत त्यांनी येऊन तर अक्षरशः मिठी मारलेली. म्हणजे म्हटलं अरे ड्रेस काळा आहे लागू दे म्हटले, खरं आम्ही असं हल्ला पुतळा की आम्ही थरथरत होतो म्हटले.
अंतःकरण भरून
काही लोक मला म्हटले आम्ही जाऊन परत पुतळा बघितला आहे का नाही आणि परत इथं आलो, कसं आहे काय केलं तुम्ही नेमकं, असं एवढंपर्यंत तो भारी म्हणजे चांगलं सुचलेलं.
बघून
मी एक दोन वर्ष आधी मी ज्यावेळी थांबलो, सोळा सतरावे वर्षे मी केलेली नव्हती भूमिका, त्यावेळी मला मंडळ काही आली होती, त्यांना मी सांगितलं, ते म्हटले काय नको, हे काय एवढं चांगलं होणार नाही. पण इथं उमेश कांदीकर युवा मंच रंकाटावरून काय केलं, तुम्ही म्हणशीला ते सही आणि तेच तुम्ही म्हणशीला ते करा, त्यांनी विश्वास ठेवला आणि ते केला आणि तो अजरामर झाला. म्हणजे अजूनही त्याचं नाव काढतात, बघत असतात काय असणार आहे.
लोक लोक आतुरतेनं बघत असतात या वर्षी इथं सीन कसं असणार.
बरोबर.
आणि जसं तुम्ही रंगमंचावर एवढे कार्यरत आहातच, तसंच त्या तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये जे कोल्हापूरला मोठं संकट आलं होतं किंवा पुराचं किंवा हा दोन हजार एकोणीसला, तर त्यात पण तुम्ही सक्रिय, खूपच सक्रिय होता.
दोन हजार हां दोन हजार एकोणीसला पुराचे
त्यावेळीची तुमची अनुभूती काय होती किंवा काय म्हणाल त्याबद्दल?
नाही काय होतं की राजकीय पक्षाचं काम करत असताना नुसतंच मतं मागायला किंवा हे नाही, संकटाच्या वेळी पण समोर जायला पाहिजे. साधारण पहिला तीन दिवस आम्ही महावीर गार्डन आणि हा जो परिसर आहे आपला खानविलकर पेट्रोल पंप, तिथून जो परिसर आहे सगळा, तिथं आम्ही मदतीला गेलो. म्हणजे व्हाईट आर्मी त्यावेळी सक्रिय होती. व्हाईट आर्मीशी आम्ही अशोक रोकडे दादा जे आहेत त्यांच्याशी आम्ही चांगली मैत्री असल्यामुळे त्यांनी ते मग त्यांच्यासोबत गेलो. त्यांनी तिथं संधी बोटीतनं लोकं ज्यावेळी काढत होते आम्ही त्यांच्या मदतीला गेलो. मग त्यांनी चांगली आम्हाला पण त्यात इन्व्हॉल्व करून घेतलं आणि लोकांना बरेच तीन दिवस साधारण लोकं साधारण एक दोन दिवस आम्ही तिथं लोकं काढायला तिथं मदतीला होतो. कलेक्टर ऑफिससुद्धा पाण्याखाली गेलो होतो. कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा बोटी वगैरे लावलेल्या आहेत त्याचे आता ते सगळी माहीत नाहीत, बरेच तिथं कॉलनी वगैरे आहेत, हॉस्पिटल आहे, डायमंड हॉस्पिटलमध्ये पेशंटसुद्धा काढलेले, विन्स हॉस्पिटलमधले पेशंटसुद्धा आम्ही बोटीतून काढलेले. आता खानविलकर पंप आहे, आता जे नवीन बिल्डिंग तिथं झाली त्या ज्या समोरच्या बिल्डिंग आहेत तिथंसुद्धा आम्ही बोटीनं फिरलो आहे. म्हणजे त्या परिसरात तिथं जा तीन दिवस झाले. त्यानंतर मला वाटतं की हेच दिवस होते ऑगस्ट महिन्याचं. त्यानंतर मग इकडचा जो भाग आहे चिखली आंबेवाडी ह्या भागात, मग त्यावेळी नरके साहेब होते, तिथंसुद्धा व्हाईट आर्मीच्या बोटी होत्याच, व्हाईट आर्मीचे कार्यकर्ते होते. त्यांच्या माध्यमातून त्या भागातसुद्धा लोकांना ती जबाबदारी नंतर मग असल्यामुळे माझ्याकडे देण्यात आली. पहिल्या बोटीतून जायचं, रोज जेवण घेऊन जायचं, त्या लोकांना द्यायचं आणि परत यायचं सकाळ संध्याकाळ जेवण, असं ते त्यावेळी काम होतं. त्यावेळी गाडी पण नंतर नंतर मी ट्रॅक्टरमधनं पाणी कमी झालं ट्रॅक्टर घेऊन जायचो, ट्रॅक्टरमधनं चारा वगैरे द्यायचो, म्हणजे जनावरांना पण, नुसतं लोकांचं नाही, जनावरांना कडबा वगैरे घेऊन जायचो, ते द्यायचो.
जनावरांचा
त्याच्यानंतर मी एकदा पाण्यात सफारी म्हणजे त्याचे माझे त्यावेळीच त्यावेळी पण व्हिडिओ झालेले की पाणी जरा साधारण कमी झाल्या सफारीतनं सुद्धा आम्ही जेवण घेऊन गेलेलो. मग लोकं परता लागली. चौदा ऑगस्ट दिवशी आम्ही आलो आणि चौदा ऑगस्टपर्यंत थांबलो साधारण.
एक तेवढे होतोच बारा तेरा दिवस तरी पाण्यातच होतो कंटिन्यू. ते काही काम आहे आता, ते काय त्यावेळी आलेलं संकट आणि संकटात आपण मदतीला लोकांच्या जायला पाहिजे म्हणून केलेलं काम आहे ते.
संकट सहभागी. आणि छत्रपतींच्या भूमिकेवरती प्रेम किंवा छत्रपतींवरती जसं प्रेम तुमचं आहे तसं तुमचं गडकोटांवरती पण प्रेम आहे. तर पावनगडाबद्दल प्रेम आहे तुम किंवा विशालगडाबद्दल आहे. तर पावनगड तुम्ही एक हाती किंवा तुम्ही तुमच्या प्रेमापोटी जो काही त्याच्याबद्दल त्याला त्याच्या संवर्धनाचे जे काही प्रयत्न केले तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
कसं आहे की महाराजांनी बांधलेला किल्ला म्हणजे कोल्हापुरात किल्ले बरेच आहेत आपले, तीनशे साठ आपण किल्ले म्हणतो, पण महाराजांनी बांधलेला किल्ला कुठला आहे तर आपल्या इथं तर पावनगड आहे, जो स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. तर तो किल्ला बघितला तर त्याची दुरावस्था झालेली आहे. गेल्या आता सतरा अठरा वर्ष आम्ही त्या <clears throat> किल्ल्यासाठी संवर्धनासाठी प्रयत्न करतोय. म्हणजे तिथं जो आपल्याला कोल्हापुरातून जाताना किंवा कोल्हापुरातून बघितला तर ते पहिल्यांदा आपण आता माझ्या इथून जर बघितला तर तो पहिला.